दोन हजार पंचवीस मार्चमध्ये एकूण नऊ दिवस बँका बंद राहतील. दोन हजार पंचवीस वर्ष सुरू होऊन दोन महिने उलटले आहेत. महिन्याभरात बँका कधी बंद असतील याबाबत माहिती सहज उपलब्ध नसते. मात्र आम्ही आर बी आयच्या अधिकृत संकेतस्थळावरून मार्च दोन हजार पंचवीसमधील बँकेच्या सुट्ट्यांचा सखोल अभ्यास करून आपल्यासमोर नियमितपणे मांडण्याचा निश्चय केला आहे. दोन मार्च रोजी रविवार असल्याने बँकेला सुट्टी असणार आहे. त्यानंतर सलग दोन दिवस बँका बंद राहतील. आठ मार्च रोजी दुसरा शनिवार असल्याने तसेच नऊ मार्च रोजी रविवार असल्याने भारतातील सर्व बँका बंद राहतील. त्यानंतर चौदा मार्च रोजी धुलिवंदन असल्याने महाराष्ट्रातील सर्व बँका बंद राहतील. त्याच्या एका दिवसानंतर पुन्हा सोळा मार्च रोजी भारतातील सर्व बँका बंद राहतील. सोळा मार्च रोजी रविवार असल्याने बँका बंद राहतील. त्यानंतर पाच दिवसांनी सलग दोन दिवस बँक बंद असतील. बावीस मार्च रोजी चौथा शनिवार असल्याने तसेच तेवीस मार्च रोजी रविवार असल्याने भारतातील सर्व बँका बंद राहतील. त्यानंतर गुढीपाडवा दिवशी रविवार असल्याने व सोमवारी रमजान ईदमुळे लागोपाठ दोन दिवस बँका बंद राहतील. त्यामुळे तीस मार्च व एकतीस मार्च रोजी दोन दिवस महाराष्ट्रातील सर्व बँका बंद राहतील. अशा प्रकारे मार्च दोन हजार पंचवीसमध्ये नऊ दिवस बँका बंद राहतील, तर बावीस दिवस बँकेच्या कार्यालयीन वेळेत बँका सुरू राहतील. तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरली असल्यास व्हिडिओला लाईक व कमेंट करायला विसरू नका.